और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कसाऱ्याकडून मुंबईकडे येणारी व मुंबईकडून कसाऱ्याकडे जाणाऱ्या दोन रेल्वे दिव्याजवळील वळणावर रेल्वे रुळावरील अंतर कमी असल्यानं प्रवासी एकमेकांना आदळून रेल्वे रुळावर कोसळले. यामुळे हा भयंकर अपघात घडला. लोकल रेल्वेमध्ये प्रवास करताना असलेली प्रचंड गर्दी यामुळे गेल्या 20 वर्षात तब्बल 51,000 जणांचा मृत्यू झालाय. तर गेल्या वर्षभरात 2,500 प्रवाशांनी आपला जीव गमावलाय. यामध्ये महिलांची संख्या मोठी आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की कल्याण कर्जत परिसरात मोठ्या संख्येनं नागरिक राहतात, त्यामुळे या मार्गावर लोकल फेऱ्या वाढवणं आवश्यक आहे. प्रवासी संघटनांकडून लोकल संख्या वाढवण्याची वारंवार मागणी केली जाते. ठाणे कल्याण 5वी आणि 6वी मार्गिका सुरू झाल्यानंतर लोकल फेऱ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली. मात्र 5व्या आणि 6व्या मार्गिकेचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत विस्तार होणं आवश्यक आहे. यासाठी रेल्वे प्रशासनाचं काम सुरू आहे. हे काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा लोकल फेऱ्यांची संख्या आणखी वाढेल असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय.
आज जी लोकल ट्रेन्सची दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये अप लोकल आणि डाऊन लोकल या दोन्ही लोकल च्या मधून काही लोक ट्रेनच्या खाली पडले, काही लोक ट्रेनच्या आतमध्ये पडले. त्यापैकी 10 लोकांना छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इकडे कळव्याला घेऊन येण्यात आलं. त्यातला एक जो आहे हा ब्रॉड डेड पेशंट होता आणि बाकी पेशंट्स जे आहेत ह्याच्यातले 2 पेशंट्स ज्युपिटरमध्ये ज्यांना पॉलिट्रॉमा आहे त्यांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि बाकी पेशंट्स ज्यांना थाय इंजुरी आहे, हँड इंजुरी आहे, ते सगळ्या पेशंट्सची ट्रीटमेंट जी आहे या कळवा हॉस्पिटलमध्ये आता सुरू आहे. जे पेशंट्स आता इथे आहेत, मला वाटतं 7 पेशंट्स, हे 7 पेशंट्स आता आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना ऑपरेशनची गरज लागणार आहे, ते ऑपरेशन देखील या ठिकाणी होईल. आणि 4 पेशंट्स, 4 लोकं जी आहेत ते सिव्हिल हॉस्पिटलला ब्रॉड डेड तिथे घेऊन नेण्यात आलं होतं. तर एकूण 5 लोकांचा मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे. 2 लोक ज्युपिटरमध्ये शिफ्ट केलेले आहेत पॉलिट्रॉमाचे आणि बाकी पेशंट 7 पेशंट्स हे कळवा हॉस्पिटलमध्ये इथे त्यांचा उपचार जो आहे हा सुरू आहे.
एकूण गंभीर जखमी किती आहे?
जे गंभीर जखमी होते त्या लोकांना ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती उपचार सुरू आहे.
सर, यापूर्वी सुद्धा अशा दुर्घटना घडल्या होत्या. या संदर्भात रेल्वे प्रशासनाकडे स्थानिक रेल्वे प्रवासी संघटना असतील त्यांनी सुद्धा मागणी केलेली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज मोठी दुर्घटना झाली म्हणून याकडे लक्ष वेधले जात आहे. रोज या ठिकाणी अशा प्रकारच्या दुर्घटना घडतात.
असं म्हटलं जातं की तिथे एक वळण आहे, मुंब्रा स्टेशनला एक वळण आहे आणि त्या
असा
तिथे मुंब्रा स्टेशनच्या इथे एक कर्वेचर आहे, वळण आहे आपण जे म्हणताय, आणि तिथे 2 ट्रेन अप लोकल आणि डाऊन लोकल हे पास होत होते आणि जे प्रवासी दरवाजावरती उभे होते ते एकमेकांच्या क्लिअरिटी माहिती नाही अजूनपर्यंत कशा प्रकारे घडलं आहे ते, पण त्याच्यामध्ये दोन्हीही ट्रेन्समधले लोक जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला.
वळणामुळे.
म्हणजे दोन लोकल ट्रेन मधले पडलेले की एकाच लोकल ट्रेन मधले?
नाही, दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. तर काही जे लोक आहेत ते दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत आणि जे काही लोक जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडलेत, त्याच्यामुळे जखमी झाले.
सर, यामध्ये जे मुंब्रा आणि सर यामध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या ट्रेन विशेषतः कर्जत असतील, खोपोली असतील किंवा कसारा असतील, या लोकल फास्ट लोकल ट्रेन असतात किंवा त्या लोकल ट्रेनचा थांबा तिथे असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती असं प्रवाशांचं म्हणणं आहे. कल्याणवरून सुटून
आता काय झालंय, मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील त्या कल्याण कर्जत इकडे राहायला गेले. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्सची अवेलेबिलिटी या रूटवरती पाहिजे. वारंवार मागणी जी आहे ती होत असते प्रवाशांकडून की ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. आपण पाहिलं असेल की 5वी 6वी लाईन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्समध्ये वाढ झाली, पण अजून त्याच्या पुढे CSTपर्यंत देखील ही 5वी आणि 6वी लाईन झाली पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यावरती देखील रेल्वे प्रशासनाचं काम चालू आहे. ते जेव्हा होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत ह्या वाढू शकतात आणि त्याचबरोबर तिसरी चौथी लाईन जी कल्याणच्या पुढे आहे त्याचं देखील काम आपल्याला माहिती असेल की चालू आहे. तिथे देखील लँड ॲक्विजिशन चालू आहे. तर सर्व्हिसेस जेवढ्या वाढतील तेवढ्या ह्या सबंबन रेल्वेसाठी खूप फायदेशीर ठरतील. लोकांची जी आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाने ह्या पूर्ण रूटवरती जास्तीत जास्त ट्रेन्स आणि 12 डब्यांच्या किंवा 15 डब्यांच्या कशा होतील त्याच्यावरती देखील लक्ष दिलं पाहिजे.
सर, दिव्याला टर्मिनल्स करण्याची देखील एक मागणी होती. दिव्याहून ट्रेन सोडण्याची मागणी.
दिव्यावरून एक मागणी आहे की दिवा CST local सुरू केली पाहिजे. अगोदर दिव्याला फास्ट लोकल थांबत नव्हती, ती फास्ट लोकल थांबायला लागली आणि आता दिवा CST local याची मागणी आम्ही देखील मागणी त्याची लोकप्रतिनिधी म्हणून करतोय. तर एकंदरीत ह्या सगळ्या रूटवरती सर्व्हिसेस जेवढ्या जास्त वाढू शकतील तेवढ्या प्रशासनाने वाढवल्या पाहिजे. हे जे कधी होईल, जेव्हा तिसरी चौथी लाईन होईल, पाचवी सहावी लाईन जी मुंबईपर्यंत कंप्लीट होईल आणि जेव्हा शटल सर्व्हिसेसच्या माध्यमा म्हणजे प्रकारे या गाड्या देखील धावतील आणि त्या सर्व्हिसेस वाढतील, 12 डब्यांच्या 15 डबे आपल्याला करावे लागतील. तर या सगळ्या गोष्टी प्रशासनाकडे वारंवार आपण रेल्वे प्रशासनाकडे मागणी करतोय. तर लवकरात लवकर इथे अजून सर्व्हिसेस वाढल्या की हे अपघाताची संख्या जी आहे ती कमी होईल.
Short Hindi sir, short Hindi sir, short Hindi sir, Hindi में जानना चाहेंगे. हाँ, येत आहे, येत आहे, शॉर्ट हिंदी येत आहे, थांबा.
घेताय.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, किस प्रकार से ये दुर्घटना घटी है?
आज जो दुर्घटना मुंब्रा के नज़दीक घटी है वो अप लोकल और डाउन लोकल, ये दोनों लोकल्स पास से गुजर रही थी तभी ये घटना घटी. दोनों ट्रेन्स में जो पैसेंजर्स थे वो दोनों ट्रेन्स के पैसेंजर्स नीचे गिरने के बाद ये घटना घटी है. कुछ पैसेंजर्स इसमें जख्मी हुए, कुछ पैसेंजर्स की इसमें मौत हुई है. कुल 4-5 लोगों की मौत इस घटना में हुई है. उसमें से एक कलवा हॉस्पिटल में लाया गया था और 4 सिविल हॉस्पिटल में गए थे. 2 पेशेंट्स जो पॉलीट्रॉमा के हैं उनको जुपिटर हॉस्पिटल में शिफ्ट कर दिया गया है अगले उपचार के लिए. और जो 7 पेशेंट्स यहाँ पर है कलवा में, किसी का हाथ फ्रैक्चर है, किसी की पैर फ्रैक्चर है, उसके ऊपर ट्रीटमेंट यहाँ पर चल रहा है. 7 पेशेंट्स आउट ऑफ डेंजर है यहाँ पर, लेकिन उनके ऊपर जो कुछ ऑपरेशन करना रहेगा वो कलवा हॉस्पिटल में वो हॉस्पिटल होगा. लोगों की मांग रही है कि इस रूट पर ज़्यादा से ज़्यादा सर्विसेज बढ़ाई जाए. जब फिफ्थ और सिक्स्थ लाइन कंप्लीट हुई तभी सर्विसेज इस रूट पर बढ़ी. अभी आपको पता होगा कि तीसरी और चौथी लाइन वो भी कल्याण के आगे उसका काम शुरू है और जब तक फिफ्थ और सिक्स्थ लाइन मुंबई तक पूरी हो नहीं सकती जाती तब तक ये सर्विसेज और बढ़ाने में मुश्किलें बहुत ज़्यादा है. तो जल्द से जल्द ये तीसरी चौथी लाइन और पाँचवीं छठवीं लाइन मुंबई तक, पाँचवीं छठवीं लाइन कल्याण तक हो गई है थाना से लेकर, लेकिन आगे मुंबई तक भी होना बहुत ज़रूरी है जिससे हम लोग सर्विसेज बढ़ा सकते हैं. तो हम हमेशा प्रशासन, रेलवे प्रशासन, रेलवे मंत्री जी के पास ये मांग करते आए हैं कि ज़्यादा से ज़्यादा सर्विसेज इस रूट पर बढ़े, क्योंकि लोग जो शिफ्ट हो रहे हैं मुंबई से वो kalyan, ambarnath, Badlapur, Karjat, यहाँ पर ज़्यादा से ज़्यादा आबादी बढ़ती जा रही है, ज़्यादा से ज़्यादा लोग माइग्रेट हो रहे हैं. आप अगर देखोगे मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में तो बड़े बड़े प्रोजेक्ट्स वहाँ पर बने हैं, जिससे लोग वहाँ पर रहने जा रहे लोगों को कम दाम में वहाँ पर मकान मिल रहे हैं. तो ऐसी परिस्थिति में लोग वहाँ पर बढ़ते ही जाने वाले हैं, तो सर्विसेज ऑगमेंटेशन करना भी बहुत ज़रूरी है. तो इसके ऊपर हमने कंटिन्यूसली फॉलोअप उसके ऊपर रखा है. तो मेरा रेलवे प्रशासन, रेलवे मंत्री जी से भी दरख्वास्त है कि ज़्यादा से ज़्यादा सर्विसेज एक स्पेशल इनिशिएटिव कर कर इस रूट की सभी सर्विसेज बढ़ाई जाए. जो 12 बोगीज़ की ट्रेन्स है उसको 15 बोगी किए जाए, जिससे ज़्यादा लोग उसको उसके अंदर अकोमोडेट किए जा सकते.
सर, दिवा से CSMT की लोकल चालू की जाए, इस प्रकार की मांग जो है।
दीवा से CST, दीवा में पहले फास्ट लोकल की मांग थी, फास्ट लोकल दीवा में रुकने लगी, तो अभी लोगों की मांग है कि दीवा से CST, तो ये मांग भी हमने रेलवे मंत्री जी के पास रखी है. तो जल्द से जल्द ये भी कैसे पूरी होगी इसके ऊपर हम लोग काम कर रहे हैं, जिससे और राहत दीवा हो और आजू बाजू के लोग हो उनको होगा.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.